30 हवे झाल्या.
किती झाल्या?
30 झाल्या.
तर अशी माती ओतली आता वावरात आणि परत आता ट्रॅक्टरने घ्यायची पांगून. मयूर, कसं काय वाटतंय वावरामध्ये? काय डोंगर तयार झालं काय? तर आता ही माती सगळे आपल्याला पांगून घ्यायची हं. माळाच्या गळ्याला शेत असल्यामुळं माती टाकायची गरज होती, तर टाकले आता माती आणि परत ट्रॅक्टरनी त्या फरांड्यानी सगळे परत आपल्याला पांगून घ्यायला लागलं शेतामध्ये. दादा टाकीत पाणी प्यायचं सोडलं होतं, तर दादा निघाल. आता इथं जरा पाट केला आणि मग इथं परत ह्या गावताला पाणी सोडायचे. आलो आलो, ह्या गावताला पाणी सोडायचे. तर दादा चालले आता दारं खोलून घ्यायचं आणि मग पाणी द्यायचं भुईमुगाला. माळाच्या कडाला शेत असल्यामुळं ह्या शेताला लगेच पाणी लागते या द्यायला, नाही तर पीक लगेच सुकून जातं, वाळून जातं, असं होतं. हां, सोलाने लवकरच गाय आहेत बांधली आहे आणून. याच्यामध्ये जरा गावात होतं तर आपल्या चरतीला गाया दोन गाय आणून बांधली आहे. तर दादा चालले गाय गडबडच. आता हे कुठलं करू चालू दादा?
नाही करणार.
टाकी भरली असेल ना?
टाकी नंतर मी भरली बाई, आता
इकडे बेमोगे त्याला पाणी द्यायचे. कोक हे झालंय काय, मोडला का? आता दादाने दारं खोललं, पाणी पण मोटर चांगली मारती. आता हे पाणी दुसऱ्या एरीतनं ह्या एरीत आणून सोडलं इथं जवळ घरापाशी, आणि त्या एरीहून आता मोटर चालू करून आता शेताला पाणी तिथले द्यायचं. हा हा आहे गाड्या.
कमी कसं काय झालं? वळलं का नाही सगळं?
हा, लाईट गेली काय बघ तिथे बघ काय लाईट गेली काय मग.
वावर माळाच्या गळ्याला असल्यामुळं लगेच खाली आपल्याला मुरुम दिसतोय. ही वावरं म्हणजे सगळी पहिली माळाच्या गळ्याची मेंढरं शेरडं चरायची. आता त्याला ओढून तोडून ताली घालून
हुलगा मटकी, हुलगा मटकी
फुलगा मटकी पिकणारी वावरं आज त्याच्यामध्ये सर्व पिकं आपण घेतो. हा
दारा निघाली.
निघतंय कुठंतरी पाणी.
हा
आता कुठंतरी एखाद्याचं दार मोकळं असल्यावर तिथं हे पाणी त्यांच्या शेतात निघत असेल. हा हा जाऊ. पाणी दादा म्हणतोय कमी मारते मोटर, कारण मोटर पाचची आहे. पाचची मोटर असल्यामुळं पाणी जास्त मारलं पाहिजे. तर दादाच्या हिशोबाने मोटर कमी पाणी मारते.
बाबा तिकडे गेला तर तुम्हाला ना आता हे पाहून
<laughs> दादा म्हणते रे पाणी तो पाकत झाले, कुठंतरी निघत असेल ना दादा पाणी.
हा कुठं दारा निघ राहिली पळ दुसरी खाली मग संध्याकाळी मी झालं म्हणलं काय चाललं नाही केले का नाही वडाच्या वरती बिरती जा.
आता बऱ्याचशा ठिकाणी दारी चेक केली तर दुसरीकडे नाही निघलेलं पाणी दिसत, पण हे काय इथं निघलेलं पाणी दिसतंय. हे असं होतं एखाद्या शेतकऱ्याकडून चुकून राहतं या दारण, मग आपलं पाणी इकडे येतं. तर आता इथं पाणी निघतंय, दादा म्हणतो पाणी कुठंतरी निघत असेल. तर आता हे काय करतो मी, आवळतो बँड.
मला आहे ना हे दारे वाचलं ना जेवढं जेवढं माझ्या हाताला गवत येतं ना मी काढल्याशिवाय राहतच.
तेवढं
मला पहिली सव जुनी काय आता काही लोक दारा देणार आणि फोन का बघित बसणार, ते नाही मला.
<laughs>
मला वावरातलं काम काहीच नाही, पण दुसऱ्या लोकांना ते येड आहे ना आता.
फोन करा नवीन पिढीला. आता दादा दुसऱ्या कामाने चालली ते. आता भिजवायची जोखमदारी माझ्याकडे दादाने दिली. ही मका इकडं भंडी ही आधी भिजवून घ्यायची आणि नंतर मग भुईमुग भिजवायचा आहे.
वरती गावाला
परत जरा वर गावात येते पण. मग आता काय काम आहे दुसरं?
दुसरं का माती बाती ना
काळी माती चालली भरायची तळ्यातली. तर दादा ते तिकडं चालली आहे, मी आहे आता पाण्यावर.
व्यवस्थित पाणी एवढं त्याला ह्यातलं हे नाही ना.
हा अनुभव नाही, पण आता केल्याशिवाय पण जमत नाही, केल्याशिवाय पण होत नाही.
हा समजा शेती करायची, बकरी वळायची, गुरं वळायची, समजा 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 चार गोष्टी केल्याशिवाय तो पण पावत नाही. ठीक आहे हा.
हा हा
जसा दारा असेल का तसं द्यायचं, चार प्याक द्यायचं.
हा
म्हणजे माग पाणी का कमी चाललंय, मी माग येडा पण द्यायचा.
नाही तर मागं मग.
आता दुसरं चारा बी तसं व्यवस्थित.
हा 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 दादा सांगणं चाललंय, पाणी वाया नाही गेलं पाहिजे, व्यवस्थित भिजव, कोरडं नाही राहिलं पाहिजे. खरं तर शेतकऱ्याला अनेक जाळा सोसायला लागतात. पावसाळ्यामध्ये पूर येतो, चक्रीवादळ होतं, कधी दुष्काळ पडतो, कधी पिकाला रोग होतो, अनेक गोष्टीला सामोरं जावं लागतं. शेतीला हमीभाव भेटत नाही. तर आता माझं पण तिकडं काम चाललं होतं, दादाचं इकडं चाललं होतं.
काही नाही.
तर आता मी बघाय आलो इकडं. तर चालली लेवल मातीची, माती वाचलेली शेतामध्ये ट्रॅक्टरच्या मोरच्या डोजरनी हे जी लेवल करून घ्यायची आणि मग परत हे वावर काकरून किंवा नांगरून घ्यायचं. काय कट पण घातली त्याने बांधा,
हा म्हणजे आपले पहिले बारीक जुनी माती कट घातली, काळी माती नको कटाला लावायला नाही का.
म्हणून आपल्या पहिल्याच खाल्लं वावरातली माती.
जुन्या जुन्या मातीने थोडं थोडं बांध बांध टाकला बांध. आता 22च्या वाटणी आहेत ना, ती बारक्या भावाची वाटणी, ही माझी आहे, ती माझी आहे. मग असं
तर मस्त बाकी चालली आता
ती चुलत भावाची आहे,
ट्रॅक्टरने लेवल. तर
चुलत भावाची बी माझ्या माती टाकायला सांगितली होती.
किती गाड्या टाकेल त्या
समजा 40-45 झाल्या
समजा ना.
समजा टोटल. म्हणजे आता नंतर करावं लागलं हिसाब कोणत्या वावरात किती टाकले.
तर पुढच्या फळीचा ट्रॅक्टर आहे आणि त्या डोजरनी माती पांगावली जाते.
45 जण त्या जवळजवळ 50च्या पुढे गेल्यात.
ह्या वरच्या शेतामध्ये पण पहिल्या टाकेल त्या. किती वर्ष झाली त्याला?
15-16 वर्ष झाली
ते शेत चांगलं पिकतंय ना.
लय जोरात. त्याला याला जर 10 दिवस 8 दिवस पाणी लागलं तर त्याला 12 दिवस पाणी नाही दिलं तर ते दम धरते रान. काळ्या मातीमुळं पाण्याला दम काढतं ना, वाट आहे ना ती माती.
तर ह्यो आमच्या आजोबाने लावलेला आंबा, त्या आंब्याखाली आता ते उभा राहिलोय, थंडगार सावली. त्याला आंबा पण लागलं ते चांगलं बघून बघून असं आंबा लागलेलं आहे. ते आमच्या आत्याच्या गावाला गेलो होतो आमचा आजोबा, आणि त्यांनी आंबा दिला खायला. आणि मग आजोबांनी तीच आंब्याची कुई आणून ह्या ठिकाणी ती रवली शेताच्या बांधावर. तर मस्त बाकी आंबा आलेला आहे. ह्यो आंबा म्हणजे 30-35 वर्षापूर्वीचा ह्यो आंबा आहे.
दादाचं काय नाही काय काम चालू आहे. वात शेतातली दगडी बांधावर टाकायची, ट्रॅक्टरवाल्याला लेवल व्यवस्थित झाले पाहिजे अशी काळजी असते. माझं तिकडं काम चाललं होतं आणि इकडं आलोय जरा मी आता बघायला. आई जेवण घेऊन आली हा. तर आता मस्त बाकी जेवाय बसायची. तर दादाला तिकडे जेवण घेऊन जायला लागलं ना.
दादाला नाही यायचं तिकडं जेवण म्हणलं तर तुला द्यावं इथं आणून, म्हणजे मग आम्हाला दुसऱ्या काम काहीतरी बघायला.
कालवण काय आहे आज?
कालवण मटकीची उसळ करून आणली या, भात भाकरी आणली तरी काय.
बरोबर चालेल ना सगळे माती पांगून.
आता लेवल करायची, खूप लेवल लेवल केली ना मग होईल बाबा.
माती पांगून झाली ट्रॅक्टरने आणि आता ट्रॅक्टरने काकरून घ्यायचं चाललंय, कारण ही माती सगळी ट्रॅक्टरच्या टायरने दबली. सगळे माती पांगून घेतली वावरामध्ये आणि वावर आता म्हणजे ट्रॅक्टरच्या टायरने निभार झालं. तर दादाचा पण इथं चालले जरा जे मातीचा कट घातलाय त्या कटा जरा लेवल करून घ्यायची आणि थोडं रुंद करायचं चाललंय. मग दादा
पाऊस पडला की चालता येणार ना, इकडे तिकडे पडेल, घामे पता पता गळतो.
हे असं जरा बांध रुंद केल्यावर चालता येईल आपल्याला. तर आता
पाऊस पडला की दबणार आता.
बरं मी ओढतो दादा, मी ओढतो म्हणलं. घाम निघाला ना
असं वाढायचं लेवल धरून काय बाद बदा काम बोलतोय म्हणून पण झालं ना.
म्हणलं, घाम निघाला, घाम म्हणलं लयच निघाला. काम म्हणजे जरा वडायचं काम म्हणजे थोडं ताकदीचं असतं, नेटाचं असतं.
ए अंगावर माती ओढून घ्यायला लागतं ना.
तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.